काय दोन सगळ्याला माझा क्रांतीचा मानाचा जय भीम. आणि या ठिकाणी खरोखर तर मला ते शब्द म्हणता येत नाही, काय कार्यक्रमाचं नाव जय भीम संमेलन की खरोखर एवढा या ठिकाणी एवढा मोठा कार्यक्रम घडवून आणणारा आम्हाला आमंत्रित केलं आहे आमचे अनिरुद्ध दादा मनका, ते खूप मोठे गायक आहेत, त्यांचाच आशीर्वाद आम्हाला आहे. आणि या ठिकाणी जय भीम संमेलन सादर केला, हे कशासाठी असतं तुम्ही आम्ही सगळे ध्यानात घ्यावा. बाबासाहेबांचे विचार मांडण्यासाठी या कार्यक्रमाला वरजून माझ्या माय बहिणी जर आल्या असत्या, सगळे माझे भाऊ, एक विचारासाठी आपल्याला एक विचार करायचा आहे आणि एका विचारानं आंबेडकरी चळवळ आपल्याला पुढे न्यायची आहे. ही विनंती करते, पुढील कार्यक्रमाला सुरुवात करते. आणि तुम्हाला माहिती आहे कडुबाई खरात अडाणी, मी अडाणी शब्दातून गाणं सादर करते. हुकलं चुकलं माझ्या मायबापांनी मला माफ करावं, ही नम्रतेची विनंती. तसेच आमचे चंद्रकांत दादाचे मी आभार व्यक्त करते. त्यांचे माझे कार्यक्रम सोबत होतो म्हणजे खूप शिंदे घराणा म्हणजे बोलायचंच काम नाही आहे. पुढील कार्यक्रमाला सुरुवात करते. जर कमाची भीमाई जर का माझी भीमाई जन्माला यादीच नसती, अरे मानवाला कधी माणूस तिची लाभलीच नसती. जर का माझ्या भीमान क्रांतीची आरुळी दिलीच नसती की औरंगाबाद त्याला अशी झालीच नसती. आणि जुनाच गीत आहे, पण तुमच्या आमच्यासाठी शब्दाकडे ध्यान असू द्या, आवाजाकडे ध्यान न देताना आमचे विठ्ठल बाबा म्हणतात, अहो ये खरंच या ये खरंच, हे अरे ये खरंच या ये खरंच, भीमराव रामजी आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर नाव ये गाजतंय हो जगभर, बाबासाहेब आंबेडकर नाव हे गाजतंय हो जगभर. बाबासाहेब आंबेडकर नाव हे गाजतंय हो जगभर. ये खरंच आहे खरं, हे खरंच आहे खरं, भीमराव रामजी आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर नाव हे गाजतंय हो जगभर. बाबासाहेब आंबेडकर नाव हे गाजतंय हो.
आंबेडकर नाव हे
क्या बात है.
बाबासाहेब आंबेडकर नाव हे गाजतंय हो जगभर.
महाविरोधी कवटाळीला, सारा समाज सांभाळीला. महाविरोधी कवटाळीला, सारा समाज सांभाळीला. कोटी कोटीचा उद्धार केला रे, श्री बांधीला मानाचा शेला. कोटी कोटीचा उद्धार केला रे, श्री बांधीला मानाचा शेला. अरे अंधरुढीला गुलामगिरीला, अंधरुढीला गुलामगिरीला लावली आकातर, लावली आकातर. बाबासाहेब आंबेडकर नाव हे गाजतंय जगभर. बाबासाहेब आंबेडकर नाव हे गाजतंय हो जगभर.
बाबासाहेब आंबेडकर
नाव हे गाजतंय हो जगभर. तशा आमच्या रंग रजनीताई शेंडगे यांच्याकडून सुद्धा पाचशे रुपयाचं धम्मदान आलं. जय भीम, नमो बुद्धाय. जाती धर्माच्या उडवल्या तोफा, मार्ग सत्याचा दाविला सोपा. जाती धर्माच्या उडवल्या तोफा, मार्ग सत्याचा दाविला सोपा. आम्हा बांधून ठेवला धोकाव, बुद्ध ज्ञानाचा टांगला झोका. आम्हा बांधून ठेवला धोकाव, बुद्ध ज्ञानाचा टांगलाय झोका. अरे हो गुणवंती सुखान जगती, हो गुणवंती सुखान जगती. बहुजनाचे लेकर, बहुजनाचे लेकर, बाबासाहेब आंबेडकर नाव हे गाजतंय जगभर. बाबासाहेब
आंबेडकर नाव हे गाजतो रे जगभर. बाबासाहेब आंबेडकर नाव हे गाजतो रे जगभर.
क्या बात है. तवा भारताची होती हवी अशी लिहिली घटना नवी. तवा भारताची होती हवी अशी लिहिली घटना नवी. बघा, तवा भारताची होती हवी अशी लिहिली घटना नवी. तुमच्या आमच्यासाठी बाबासाहेबांनी सुंदर अशी घटना लिहिली. आणि म्हणून कवी म्हणतात की तुझ्या शान से जीना है, तुझ्या शान से जीना है और भी अगर, तुझे शान से जीना है और भी अगर, अरे संविधान को बचा ले मेरे भीम के जिगर, मेरे भीम के जिगर, मेरे भीम के जिगर. क्या बात है. तेव्हा भारताची होती हवी अशी लिहिली घटना नवी. तेव्हा भारताची होती हवी अशी लिहिली घटना नवी. नव्या रवीचा झाला रवी, व काय वर्णावती तो रवी. नव्या रवीचा झाला रवी, व काय वर्णावती तो रवी. अरे जव्हर धरती हरी कीर्ती, जव्हर धरती हरी कीर्ती, राहिल अजर अमर, राहिल अजर अमर. बाबासाहेब आंबेडकर नाव हे गाजतंय हो जगभर. बाबासाहेब आंबेडकर नाव हे
गाजतो जगभर.
आमच्या सुनीताताई पारदेकर यांच्याकडून सुद्धा दोनशे रुपये जमा झाला. जय भीम क्षमा होत आहे. हे खरंच या ये खरं, हे खरंच या ये खरं, भीमराव रामजी आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर नाव हे गाजतंय हो जगभर. बाबासाहेब आंबेडकर नाव हे गाजतंय हो जगभर. बाबासाहेब आंबेडकर नाव हे गाजतंय हो जगभर. नाव हे गाजतंय हो जगभर. नाव हे गाजतंय हो जगभर.